वाव, रसरशीत गुलाबजामुन सगळ्या टिप्ससह आतपर्यंत तळले जाणारे आणि अगदी मऊ होणारे परफेक्ट मेजरमेंट हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत khavyache gulab jamun. 1 किलो खव्याचं प्रमाण मी इथे देणार आहे. तर चला मग मस्त रसरशीत मऊ असे गुलाबजाम करायला घेऊयात. तर सर्वात आधी आपण पाक तयार करून घेऊयात आणि पाक करण्यासाठी 1 किलो खव्यासाठी मी इथे 5 कप साखर घेतलेली आहे आणि सोबतच 5 कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो 1 किलो खव्यासाठी आपल्याला 1 किलोच साखर लागते. मी इथे 5 कप साखर घेतलेली आहे आणि त्यासोबतच जेवढी साखर तेवढंच पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. अगदी नॉर्मल पाक करायचा आहे, असा 1 तारी किंवा 2 तारी असा न करता फक्त तो चिकट पाक असा झाला पाहिजे असा आपल्याला पाक करायचा आहे. साखर पूर्ण विरघळल्यावर उकळी आल्यावरती आपण यामध्ये ॲड करणार आहोत वेलची पूड. ही वेलची पूड मी घरी तयार करून घेतलेली आहे आणि मी याची रेसिपीसुद्धा टाकली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. सोबतच मी यामध्ये थोडेसे केसर धागे टाकते. ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. छान असं मिक्स करून घेऊया. पाक पूर्णपणे तयार व्हायला साधारण 8 ते 9 मिनिटं लागतातच. मी इथे लो टू मीडियम फ्लेमवरती पाक तयार करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता थोडासा चिकट असा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. इथे आपला पाक तयार आहे. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करूया. तर गुलाबजाम करण्यासाठी मी इथे 1 किलो खवा घेतलेला आहे. खवा जो आहे, आता माझा खवा जो आहे तो अगदीच देशी खवा आहे आणि फ्रेश आहे, त्यामुळे तो अगदीच घट्ट असा वगैरे झालेला नाही. त्यामुळे मला मैदा जो आहे तो थोडासा जास्त लागेल, पण शक्यतो तुम्ही जो नॉर्मल खवा यूज करता त्याला 1 किलो खव्यासाठी पाव किलो मैदा हे असं प्रमाण शक्यतो लागतं. आता जर का मैदा जास्तच पातळ असेल किंवा खूप फ्रेश असेल तर मग त्याच्यामध्ये मैदा जास्त बसतो, तर 2 ते 3 टेबलस्पून मैदा तुम्हाला जास्त किंवा कमी लागू शकतो. जर का तुमचा मैदा थोडासा घट्ट असेल तर मैद्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी लागेल. तर आता सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, खवा जो आहे ना तो छान असा स्मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्यामधल्या गाठी वगैरे सगळ्या फोडून छान असा स्मॅश करून घ्यायचा. म्हणजे काय होतं की आपले गुलाबजाम जे आहेत ते छान असे मऊ होतात. मी इथे व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दाखवलेला आहे त्या प्रकारेच आपल्याला खवा जो आहे तो स्मॅश करून घ्यायचा आहे.
खवा छान असा स्मॅश करून घेतलेला आहे. तर चला मग आता आपण मळायला घेऊयात हे. तर त्यासाठी आपल्याला मैदा जो आहे तो थोडा थोडा करत टाकायचा आहे. आपल्याला पक्कं प्रमाण जरी माहीत असलं तरी सुद्धा आपल्याला मैदा जो आहे तो थोडा थोडा करत टाकून हे मळून घ्यायचं आहे. सोबतच अगदी चिमूटभर असं मीठ टाकून घेतलेलं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं की त्याची चव अजूनच वाढते, म्हणून अगदी चिमूटभर असं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडा थोडा मैदा टाकत टाकत आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. पूर्ण एकसाथ मैदा टाकू नका, नाहीतर काय होतं की मेजरमेंट आपलं चुकू शकतं. आपल्याला मेजरमेंट माहिती जरी असलं तरीसुद्धा तो खवा फ्रेश आहे का किंवा त्या खव्याचं जे कन्सिस्टन्सी आहे त्याप्रमाणे आपल्याला मैदा लागणार आहे. सो जेवढा मैदा लागणार आहे तेवढाच मैदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथे मला साधारण 1.5 कप मैदा लागलेला आहे. मळून झाल्यानंतर साधारण 15 मिनिटांसाठी आपल्याला हे रेस्टला ठेवायचं आहे. तर आता 15 मिनिटं झालेली आहेत. चला तर मग आता गुलाबजाम करायला घेऊयात. गुलाबजाम करताना आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की गुलाबजाम आपल्याला अगदीच जास्त मोठ्या आकाराचे नाही करायचे. तुम्हाला ज्या साईजचे पाहिजे त्या साईजचे तुम्ही करू शकता, पण अगदीच मोठ्या साईजचे केले तर काय होतं की ते आतपर्यंत छान असे तळले जात नाहीत, आतमध्ये थोडेसे कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम साईजचे असे गुलाबजाम ठेवायचे. या साईजचे म्हणजे मी ज्या साईजचे ठेवलेले आहेत त्या साईजचे तुम्ही ठेवू शकता. आणि काय होतं ना की आपण ते गुलाबजाम तळल्यानंतर पाकात टाकल्यानंतर त्यांची साईज अजून थोडीशी मोठी होते. त्यामुळे आपण करतानाच गुलाबजाम जे आहे ते मीडियम साईजचे ठेवायचे. मला ही पर्सनली ही गुलाबजामची रेसिपी खूप जास्त आवडते. मी आधीसुद्धा गुलाबजामची रेसिपी अपलोड केलेली आहे, khavyache gulab jamun ची रेसिपी. तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि इथे माझे गुलाबजाम सगळे करून झालेले आहेत. 1 किलो खव्यामध्ये साधारण 108 ते 110 गुलाबजाम नक्कीच बसतात आणि मी इथे सगळे मीडियम साईजचे केलेले आहेत. चला तर मग आता आपण गुलाबजाम तळून घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. तेल जे आहे ते आपल्याला अगदीच जास्त गरम पण नको आहे आणि अगदीच नॉर्मल असं थंड असं पण नको आहे. छान असं गरम झालेलं पाहिजे, अगदीच कडक नको आहे, एवढं फक्त लक्षात ठेवायचं. आणि एक गुलाबजाम असा टाकून बघायचा, तो लगेचच असा वर आला की समजायचं की आपलं तेल जे आहे ते छान असं गरम झालंय. तर मी इथे आता थोडे गुलाबजाम जे आहेत ते तळून घेते. आपल्याला अगदीच जास्त गुलाबजाम पण टाकायचे नाहीयेत एकाच वेळेला, थोडे थोडे करत तळायचे आहेत. त्यांना फुलायला छान अशी जागासुद्धा मिळायला पाहिजे. आणि टाकल्या टाकल्या लगेचच हलवायचं नाही, थोडेसे त्यांना सेट होऊ द्यायचे आणि मगच थोडंसं असं अज्जात असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच जास्त धक्का लावायचा नाही गुलाबजामला, नाहीतर ते तुटू शकतात.
गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती छान आतपर्यंत तळले जास्तोपर्यंत आपल्याला हे गुलाबजाम छान असे तळायचे आहेत, तरच आपले गुलाबजाम जे आहेत ते छान मुरतात आणि सॉफ्ट असे होतात. तुम्ही जर गॅसची फ्लेम हाय ठेवली तर ते फक्त बाहेरूनच तळले जातील आणि फक्त कलर येईल, आतमधून छान असे तळले नाही जाणार. त्यामुळे मंद आचेवरती आपल्याला छान ब्राउनिश कलर येईस्तोपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही आता इथे बघू शकता गुलाबजामची साईज जी आहे ती थोडीशी मोठी झालेली आहे, म्हणून मी आधीच करतानाच मीडियम साईजचे केले, जेणेकरून छान असे तळले पण जातील आणि जास्ती मोठे पण नाही होणार. तर आता छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे. चला तर मग आता हे गुलाबजाम आपण काढून घेऊयात. छान असे तळून झालेले आहेत आणि तळल्या तळल्या लगेचच पाकात टाकायचे नाहीत. तळून झाल्यानंतर ते आपल्याला आधी टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. तेल छान असं त्याच्यातलं नितळायला पाहिजे, मग त्याच्यानंतर आपण पाकात टाकणार. लगेचच पाकात टाकले तर काय होईल की पाकात तेल जास्त होईल आणि पाक जो आहे तो तेलकट होईल. तसं न करता आपल्याला हे गुलाबजाम छान असे तेल नितळून घेऊन टिश्यू पेपरवर काढायचे आहेत आणि मग थोड्या वेळाने आपण ते पाकात टाकूया. तर मी ते आता गुलाबजाम पाकात टाकून घेते. ही टीप खूप महत्त्वाची आहे, नाहीतर पाक जो आहे तो अगदी तेलकट होतो आणि बऱ्याच जणी या चुका करतात, तर ही मिस्टेक करू नका. आणि थोडंसं असं अज्जात असं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे गुलाबजाम छान असे मुरतील. तर मी इथे 3 ते 4 तास हे गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवलेले आहेत. ढणटण! तर आपले इथे गुलाबजाम मुरलेले आहेत मस्त. साधारण 3 ते 4 तासात छान असे मुरतात आणि खूप सॉफ्ट झालेत, इतके मस्त झालेत. मी तुम्हाला एक गुलाबजाम दाखवते. वाव, किती रसरशीत गुलाबजाम झालेत आपले आणि ते खूप सॉफ्ट असे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. आपण याला थोडंसं तोडून पण बघूया. हे पहा, अगदी आतपर्यंत छान असा तळला पण गेलेला आहे आणि मुरला पण गेलेला आहे. हे असे गुलाबजाम व्हायला पाहिजे. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीप्रमाणे तुम्ही सुद्धा गुलाबजाम करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि Dhanshris Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.